आता या सासूबाईला मी डामटून देतो, याचं नका टेन्शन घेऊ. आता ती कुठं गेली गाड्या? गेली ती, जाऊ द्या. बरं मित्रांनो, पहा व्हिडिओ, पण लाईक पण करीत जा, शेअर पण करीत जा, म्हणजे आम्हाला पुढचा व्हिडिओ बनवायला जरा उत्सुकता वाटती, जरा बरं वाटतं. अजून काहीतरी नवीन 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 तुमच्यासाठी हसवण्याकरता काहीतरी आयडिया शोधूशी वाटती. पण जर लाईकच आले नाही, व्हिडिओ जर व्हायरलच होत नाही तर काय करावं? हे बनवून उपयोग झाला पाहिजे ना काहीतरी, बरोबर आहे की नाही?
हा बरोबर.
सासूबाई बोला ना काहीतरी, सांगा ना.
हा देते ना साथ, जसा टिकटॉकवर प्र- प्रतिसाद दिला तसा इथं पण देते.
खरोखर ना टिकटॉकवर आम्हाला इतका प्रसाद भेटला, इतका
प्रसाद नाही, प्रतिसाद.
हा प्रतिसाद तसा तसा युट्यूबवर पण भेटला पाहिजे मित्रांनो. धन्यवाद. अरे काय धावून टाकली आणि काय नाही, मला गावाला जायचं तुला माहित नव्हतं का?
टाकले आताच.
गावात जायची तेवढीच पॅन्ट आहे ना. बरं बेल्ट ती मग
कालपासून सापडा बेल्ट कुठं टाकला काय माहिती तुम्ही.
आता तुला बेल्ट सापडा ना का? लक्ष कुठे आहे तो?
एक काम आहे का माझ्या मागं?
अरे ओके, पाहून ठेव बरं का, मला बेल्ट लागन उद्या त्याला.
बर बर.
आता याच्यावर भागन म्हणा. ओके ओके, मी येतो गावातून जाऊन.
अहो गाय बांधा ना आतमध्ये, त्या कोंबड्या सोडायचं काहीतरी काम तरी करा. उठले का चालल्या गावात?
पंचित्या बंद कर. घरी काय काम आहे तुला? तू काय कामाला जाती कुठं? तुला घरचं काम होत नाही का एवढं एवढं?
एक काम आहे का माझ्या माग?
हा मी कोंबड्या सोडितो जाता जाता. चल गाया सोड गाड्या भाऊ तू, मी कोंबड्या सोडितो आता.
बर बर सोडा.
कोंबड्या मोठ्याला झाल्या का रे चांगल्या आता?
काय झालं?
अरे कुठे कोंबड्या?
अहो त्या पोरीने कोंबड्या सोडून दिल्या.
अरे अरे ते कुत्र्याने खाल्ल्या सगळ्या, कुत्र होतं त्याच्यात, कुत्रा आतमध्ये होता. अरे अख्ख्या कोंबड्या खाल्ल्या, एक का कोंबडी नाही तिथे. तोच कोंडला असेल त्याला आतमध्ये.
मी नाही.
कुत्रा आतमध्ये काय आहे नेमकं, कोंबड्या गेल्यात का नाही खुरड्यात ते पाहायचं ना. त्याच्यात कुत्रा गेला आणि मग त्याला कोंडून घेतलं, म्हणजे अख्ख्या कोंबड्या त्यांनी रातभर खाऊन टाक. हे पक पाय सगळे पोरे इकडे पटका तू.
अहो जाऊ द्या आता, त्या पोरीला तरी काय बोलता, खाल्ल्या त्या खाल्ल्या.
अरे दहा कोंबड्या होत्या त्या दहा, आज पाचशे रुपयाला कोंबडी चालू आहे, मग पैशाचा हिशोब कर तू. इकडे पाय पटकन, हे काय झालंय, काय वाटोळा झाला आता हे माझं?
अयो खरंच खाल्ला ना सगळ्या कोंबड्या. अहो मी नव्हते डालल्या कोंबड्या रात्री, तुम्ही डालल्या होत्या ना.
का काय बोला ती? मी मी काय बोलतो इथं?
तुम्ही डालल्या का कोंबड्या अशा?
ए हे गप, तिथं काय का ती ती लहान लेकरू आहे. तू डालले ना?
तुम्हीच होते ना इथं, मी का आलते?
अरे मी काय आलो तिथं, मी काय दारू प्यायलो का इथं यायला?
अहो मी का आलते इथं, तुम्ही डालल्या होत्या.
मी कधी आहे, मी कधी कधी डालल्या कोंबड्या? मी आजपर्यंत नाही डालल्या.
पोरगी तर म्हणून राहिली तुम्ही होते कुरड्यापाशी.
पोरीचं काय आहे, लहान लेकरू आहे, जाय बाई जाय जाय.
अहो तुम्ही डालल्या होत्या ना पण.
पोरगी काय म्हणून, रात्री तर मी दारू नाही पेलो, काहीच नाही, कुरडं कसं काय लावलं मी?
हे बोरी कावा कावा लावलं ग? हा का असं कुठं राहता का? काही बोलते का?
माझ्या नाव नका घेऊ, तुम्हीच होते रात्री.
ए जाय अभ्यास कर, अभ्यास कर.
जाऊ द्या त्या पोरी, जाय दीदी.
होय होय, काळ जाय तिकडे. हा अभ्यास नाही करायचा काही नाही, आणि इकडे मकलाशा करते का माय पुढं? मला बोलते का?
आता जाऊ द्या ना आता त्या पोरी मागा तरी काय लागले तुम्ही?
हा आणि मला म्हणते मी काय काय लाग खुरडं लावू, मग मला तेवढंच काम आहे का?
जाऊन द्या, झालं ते झालं आता.
जाय पोरी अभ्यास कर, लिही तिकडे एक दोन. आणि तू काय मला बोलायचं कारण नाही.
मग काही चुकी नसताना त्यांना काही बोलायला झापडं म्हणून अभ्यास कर ना अभ्यास कर, कोंबड्या डाळल्या त्यांनीच आणि मलाच बोलू राहिलेत बळच बळच बोलू राहिलेत मलाच.
काय झालं बघ पोर बडबड?
एक मुलगी होती, तिचे पप्पा तिच्यावर खूप धावायचे, तरी पण ती खूप चांगली होती. ती तिच्या पप्पाला खूप आदर सत्कार द्यायची. ती खूप हुशार होती. तिचे पप्पा
अरे बंद कर. कोणती पोरगी हुशार होतीन आणि तिच्या पप्पा तिला बोलायचे, ह्या सर्व राहतोय का पुस्तकात? कोणताही दाखव. मग तुला काय वाटलं? तू मला वाचता येत नाही का? मी मी अटकून वाचित नाही, पण मला सगळं वाचता येत आहे. कुठं लिहिजे
पहा ना तिथे तुम्हाला वाचता येत आहे ना.
मग येत आहे ना. आणि एक पोरगी होती आणि ती लय चांगली होती आणि लय हुशार होती. तिचे पप्पा तिला रोज मारायचे, बोलायचे, तरी ती आदर करायची. हा तुला हेच बरं वाचायला सुचलं.
अहो तिथे लिहिलेलं होतं.
वाच वाच बरं, काय काय आहे तुला दुसरं वाच बरं, काही लय येत असले म्हणे.
एक खडूस माणूस होता, त्याचे छोटेसे नुकसान झाले, त्याच्यामुळं त्यांनी त्याच्या मुलीला आणि त्याच्या बायकोला खूप खूप बोलला. एक
नाटक तर नाही करू राहिली. हे आण इकडे मला पाहू बरं, मी हे वाचून घेतो मी जरशी. कोणी लिहिलं असं पुस्तक? पोरगी मला येड्यात काढायला लागली का? एक खडूस माणूस होता आणि तो लय बोलायचा. हे वाच बरं याच्यात काय लिहिले मला नेमकं सांगते.
काय मग मला काय नाही मग
तिच्याकडे पाहतो ना मी जरशी. हा मला येड्यात काढते का?
म्हातारी म्हणाली, म्हातारी म्हणाली.
म्हातारी म्हणाली, काय म्हणाली? माणसाच्या डोक्यात दगड घाला म्हणली काय तुम्हाला?
तुम्हाला येतं तर वाचा ना मग.
काय बोला तीन, काय वाचू राहिली? एक म्हातारी होती आणि तिचं लग्न झालं का मग आता? आमकन झालं, म्हातारी होती. कधी शाळेत गेलती होती का नव्हती? कधी ती भात खायला जात होती का?
मी घरीच अभ्यास करीत होते, शाळेत नाही गेले मी.
हा बरोबर, घरी अभ्यास करत होती म्हणूनच एवढी हुशार आहे. एक म्हातारी होती.
तुम्हाला येतं तर वाचा ना मग.
वाचता ना काय वाचाय ना.
डोळे असू नका तुम्ही.
ए ए ए चाल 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 निघ निघ. काय करशील रे तू? भले भले आपल्या पुढं हे नाही करताना तू काय रे काय करशील तू?
हा का गपरा.
डोळे वाचीन नाही तर देईन फटका ठेवून. निघ इथून, काम पाहिजे दुसरीकडे. चल.
मला मारलं आता नाही मारलं ग.
ए कधी मारलंय? ए अरे कुठं मारलंय? ए अरे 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 काय झालंय? कुठं मारलं?
आता मारलं तुम्ही, मी जाणार आहे माझ्याकडं.
तो आईकड आई ऐक आईकड काय ला?
तुम्ही मला मारिताना मी जाणार आहे.
हा
फोन करणार आहे मी आता आईला.
ए ए कुठं मारलं? कुठं मारलं? अरे असं नसतं. हे कुठं लागलं?
आता नाही आणलं तुम्ही दंडावर
हाणलं नाही नुसतं असं म्हणलं, जाय जाय म्हणलं काम कर.
असं का?
अरे असं रागत जाऊन. अरे गे अरे फोन बिन लावू नको. अरे तू तुला नुसतं असं केलं तर.
आई ओ आई, तुला मारलं बाय?
हा वय आताच मारलं.
ए काका कुठं मारलं का पोरे?
अहो अहो, मला घरात आवाज आला आता धपक्यान.
बावळा का तू? घरात घरात आवाज आला.
जा दीदी फोन आण बरं बाप, आईला फोन लावू.
ए पोरी फोन नका आणू इकडे बाई. पोरी माग होय ना. फोन इकडे आण म्हणतो बरं का. तुला हा म्हणतो पोरे पळू नको ना.
धर आई फोन.
काय काय करशील? फोन नको लावू रे. मी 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 म्हणलो ना नको लावू.
फोन लावणार आहे, मला मारलं ना तुम्ही.
मी हिसकिवणार नाही फोन, पण हात लावायचा नाही, फोन करायचा नाही म्हणलो तुला.
मी लावणार फोन.
फोन
आवराना पटापटा ते शेळ्या भ्या भ्या करू आल्या. एखाद्या सकाळी गवत नेऊन टाकी ते शेळ्यांना.
अरे अरे काय करू मी एकटा? तू आहे अशी येतीन माग बसतीन किरकिर घाली ती.
एकटं काय करू म्हणजे सारं घरचं काम तुम्ही करीतात का? सारं काम मी केलंय घरचं, नुसतं शेळ्याला गवत घ्यायला सांगितलंय.
हा
ही सारी कपाशी जांभळून झाली मैवाली,
सकाळपासून पोटाला भाकर नाही, नुसती बडबड करू राहिली.
जाय लाव. काय करतो कोण मला पाहू दे.
ती मैवाली एकटीची. या बारी नाही आणलं गवताला तर लागले आडायला.
गपचूप बैस. हॅलो,
कोणाचा फोन आला ते फोन सुधरू देत नाही.
हा बोला ना. हा हे पाय बरं कोण आहे? काय फोन आलाय कोणाचा?
काय झालं, काय म्हणताय कोण? हॅलो,
हॅलो आई, मला यांनी लय मारलं,
ए बंद कर रडणं तो.
मला मारलंय, मला यायचं, मला न्यायला ये.
हा मला मारलं.
हा
काय?
मारलं तुला?
हा
हा मला न्यायला ये लवकर.
हे कायमचे नाटक आहे तुमचे. हा पाहतो मी जर शिक आता.
हा लवकर या मला न्यायला, त्याने लय मारलं मला.
मारलं तुला?
हा
माय पोरीला मारलं? तू थांब फक्त, पाहुण्याकडे पाहतेच मी. धरा. हा तू काळजी नको करू, मी आलेच बाई. पोरीला मारलं पाहुण्याने, चला लवकर. आता पाहतेच पाहुण्याकडे कस काय माय पोरीला मारिते.
अरे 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 थांब मला येऊ दे ना. आहे
चला लवकर, तुमचं लय दमाचं काम आहे, चला पटकन.
अरे काय झालं नेमकं? आहे
काय आता त्या पार अशा धावत पळतच येते ना आता, त्यांना तर तेवढंच लागत आहे.
आ, ठेवू का लवकर ये.
लगेच येतात धावाई आमकं झालं फलानं झालं, त्यांचा पावर ऐकून घ्यायचा. आता मी काय ऐकून घेणार नाही दर दर वेळेस. त्यांना सांगतो आता मा कचका आता. हा कायम कायम उलस काही झालं का, आई आई मला मारलं पटकन, हा हे म्हणा आईला म्हणा इकडं आता.
तिला बोलता काय पाहुणा मारिता काय?
अय, थांब थांब अय, थांब. अरे आरडाओरडा करू नको, शेजारी पाजारी म्हणशील काय यांचा दांगोडा चालला. नवरा बायकोची भांडणं होतच राहते, सुई सुई न घ्यावा लागेल.
काय सोयी नाही घ्यावं लागत म्हणजे माझ्या पुरीला मारला इथं मारलं तर पाहुण्याने मी पाहते ना कसं काय
आरडू नको थोडीशी.
शिस्तीत नाही काय म्हणजे मी इथं फुलासारखं जपलं लेकराला, तळ हाताच्या फोडावानी जपलं नाही पुरीला मारता काय?
पाहतो मी.
पाहते ना पाहुण्याकडे कसं काय. चला तुम्ही तुम्ही फक्त मध्ये बोलू नका काही.
हा चालतं. नवरा बायकोची भांडणं होतच राहते.
हा
येऊ दे येऊ दे, कोण घाबरत नाही. माऊली म्हणतात मला पण. हा माऊली जास्त ओव्हर तर नाही होत. पोरगी तर म्हणून राहिली आई मला हाणलंय. पोरीला नुसतं बोललं तरी आई जोरात येते, जावई आमका धमका फलाना. आता तर मारलं म्हणून राहिली. सासूबाई नक्की पोलिसाला घेऊन येते काही ना बुवा आता, मग नक्की वरात नाही का ती काही ना आता. पण हिंमत धरावं लागेल माऊली, तुला हिंमत धरावं लागेल, शब्दाचं उत्तर द्यावं लागन. तू काय कमी नाही माऊली, हिंमत धर. असं थरथर कापकून राहिला हातायचा बाबा, थंडी वाजून आल्यासारखी झाली. या या म्हणा.
ए उठा ना, काय बसली निवांत?
हा
तिथं पुरीला मारलंय माणूस म्हणता घ्या पटकन गाडी वळून चला.
हा
इथं बसलेत निवांत.
तिला कधी तळ हाताचा पोट माहिती झालाय काही नू. पाहायला गेलं तर सगळं काम मायकून करून घेती आणि पोरी कुणा पहिलं काम करून घेत होती, आणि आता म्हणती का तळ हाताच्या पोडावानी सांभाळलंय पुरीला म्या.
ए चला ना.
हा आलो आलो.
मला तिथं पोचू द्या फक्त, मग सांगते काय काय नाही.
अरे अरे थांब थांब, काहीतरी खायला घ्यावं लागेल ना त्यांना.
काय आहे? अहो भांडणं झाले, पोरीला मारलं, खायला घेता का? पोरगी इकडे आणल्यावर काय खायला घालायचं ते घाला चला.
तो लय अवघड आहे भो.
हा लय अवघड आहे तुमचं, तर अवघड आहे फक्त तिथं.
नवरा बायको हे होते न गोड कधी बी.
हा वचन गोड आता कश काय गोड होते? तिथं मारलं म्हणलं तिथं काय राहिलं? मध्ये काही बोलू नका, मध्ये जर बोलले ना मग पहा तुमच्याकडे पाहिजे.
हा.
माझ्या लेकीला मारलं आई बाप मध्ये बोलायचं नाही तुम्ही.
तुम्ही उभा करा गाडी. हा कुठे जावाई?
अरे काठी काय घेऊन राहिली?
अहो ते कुत्र पाहुण्याचं कुत्र धरीत आहे, ते डेंजर कुत्र आहे, कुत्रा आलाय.
कुत्र्याला वय मी म्हणलं काय
हा कुठे पाहुणा? योगिता कुठे गेली?
ती गाडी आली. सासूबाई का ठीक आहे म्हणून उचलली त्यांनी.
आईन ते आले.
हे योग्य योग्य. अरे मी काय म्हणतो, मी मी तुला कधी मारलं आजपर्यंत?
काय आता नाही मारलं का?
अरे मारलं नाही योग्य, नुसतं हात लावा. आता आता जाऊ दे, ते झालं ते झालं. पण आता आहे ना मी तुला मुंबईला फिरायला नेणार आहे.
मला नाही यायचं मुंबईला.
अरे फुटाण्याचा धंदा बंद आता. मी मी केसवर फुगे चालू करणार आहे. केसाला लय भावे, लय पैसे होले होतो ना आपण.
हा का? हा मग तुम्ही तिकीट बसा, मी चालले माझ्याकडं.
ऐक ना ऐक.
पाहुणे वा,
आई मला लय मारलं बाई त्यांनी, मला यायचं त्या संग.
तू काळजी नको करू बाई, मी तुला घेऊन जाते. कुठे पाहुणं?
काय
आतमध्ये गेलेत
पाहुणे वा, चाल.
काठी घेऊन टाकू.
कुठे पाहुणं मला पाहू दे.
ते, आतमध्ये गेले होते.
होता. तो लय डेंजर होता, पण तो सासूबाईला लय घाबरत होता. एक माणूस
ए गप गप गप. ते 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 आले ते सासूबाई आले. ए पोरी ए काय करू
जावई पाहुणे वा, कुठं पाहुणं गेलं? माया पोरीला मारून लपून बसला काय पाहुणं? पाहुणं तिकडे कुठे चालले? काय भानगड आहे?
काय काय सासूबाई?
उठ.
ए हे कोणता आरड नाही तुमचं? असं जावायला असं आरड आहे का?
मग कसं आणलं ते? माया पोरीला कसं काय हात लावला तुम्ही?
हात लावला म्हणजे नवरा बायको आहे नुसतं ते असं केलं लगेच म्हणे मला हाणलं म्हणे, लय हाणलं.
मग आणलं ना,
हिला हिला विचारा, हिला विचारा तुम्ही.
जी खोटं बोलती का?
कुठे कुठं वळ कुठं वळ आणले, कुठं काय झालं, लागलं का काही?
इथं आणलं ना, इथं आणलं होतं ना,
माझी वळ तर आणायचं का?
वळ उस्तावर नाही पण हाणलंच नाही मी तिला.
नाही
सांग त्याला हाणलं का मी? सांग सांग.
बोल.
हा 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 नाही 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 हो.
हा काय करते? पाहिलं का पोरगी नाही म्हणली, पाहिलं का?
पोरगी हा हा म्हणते, तुम्ही नाही नाही म्हणायला लावले.
नाही नाही म्हणली का का पोरी नाही आणलं ना?
त्या पोरीला कुठं मध्ये घ्या आता?
तिथं काय बघ
सासूबाई आरडायचं नाही जास्त, तुमचं कायम ऐकून घेतो म्हणून तुम्ही जास्त पावर करायचं नाही.
तुमचं लय झालं.
माऊलीचं डोकं जर सनकलं ना, ए ए कुठं लागलं, कुठं कुठं काय
हा
इथं आणलं होतं ना तुम्ही.
लागलं, कुठं वळ आले, कुठं वळ?
मग बायकोला जीव लावावा. हा सारं
बायकोला जीव लावतो काय? बायकोला रोज फुटाने मी फुटाने काय जातोय, येताना काही घेऊ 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 येतोय, रोज खायला तिला ताजं ताजं.
सारं पुरी पुरीला जनावराचं तिनं पाहायचं, वावरातला तिनं पाहायचं, घरातला पाहायचं.
हा इथं काय दुसरीकडे
यांना म्हणले होते तुमच्या गणुगातात देऊ नका, माझ्या गणुगातात पोरगी दिले, पोर चांगलं झालं असतं. मग पाहिले का पोरचं काय झालं? वाळून उठून गेली पोरगी. काय जीव लावून राहिलाय पाहुणं?
अरे अरे असं माहिती होतं का मला?
हा
काय असं बोलायचं नाही, जास्त बोलू नका, बोलणं मापात ठेवा.
बाई अजिबात बोलायचं नाही बाबा, काहीच बोलायचं नाही.
हे बा तुम्ही जावायला बोलू राहिल्या, एवढं धोरण राहू द्या. हे इथं बाहेर बांधाच्या बाहेर जायचं काम नाही तिला. इथं बाया घरचा आवरून बाहेर कामाला पळत्यात आणि तिला रोज मी गावात फुटाने ऐकायला जातोय आणि येताना हमकान तमकान मला आडू नका.
हा अहो बांध तुम्ही ना पाहुणे हो धाड
तिचा मला रोज चार वाजता फोन येतो, मला हे खाऊ वाटलं, मला ते खाऊ वाटलं, तिची एवढी सोय, असं कोणत्या बायाची सोय?
अगं बाया काय खाऊन पिऊन काय ताजी केली माई पोरगी.
हा काय ताई झाली
बांधाच्या बाहेर जायचं नाही, वावरातल्या वावरात पोरगी वाळून उठून टाकली, बाहेर जाऊ द्यायची
काही काही कितके खातेत पण तब्येती होत नाही त्यांच्या, त्यांची पर्सनालिटी राहते तशी, तुम्हाला काय माहिती.
तुमच्या तुमच्या वाणीच खाता असे बाई, बोलायचं नाही आपल्या, दांगडू करायचं नाही.
हा
पिशी भर आणि चाल, मी माई पोरगी घेऊन जाते.
दा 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 निघा.
ए बाई आवर तू बी.
हा थांबू नका इथं माझ्या दारात एक मिनिट सुद्धा थांबू नका.
पा तुमच्या पाहुणे पा.
अरे काय चाललंय तुमचं वालं काय नाही.
जा तिकडं. हा वसवस करता इथं येऊन.
चल चल तिथे. निघ बाय. चला बाबा बापुडा चल चल तिथे निघ.
येऊ काय एक शब्द झाला तर पुन्हा तुला मागे यायला चान्स नाही.
काय मी पाठीणार नाही माग.
सांभाळून पाऊल टाक, सांभाळून.
चल तिथे माग माग कुठं चालली?
येऊ काय कुठं चाललीस तू? नीट विचार कर एकदा. ए पोरी तू कुठं चालली? ए दिदे, दिदीला कुठं चालली तू?
अहो, तिला देते ना.
सोड, दिदीला नाही न्यायचं अजिबात.
ए, राहू द्या राहू द्या.
हा हा
ए चल ग बाई चल. तुमची पोरगी तुम्हाला आणि माझी पोरगी मला.
आणि जा जा निघा.
पाऊस आला.
अरे पाऊस आलाय हो.
हा चल दिदे बाई, बंद कर तो रडणं.
चल तशी घरात.
अरे ऐक ना, आता मम्मी चालली बर का, मम्मी चालली, आपल्याला आता स्वयंपाक कोण करणार? हॉटेलमध्ये जायचंय, रोज हॉटेलमध्ये जाऊ. चाल घरात, पाऊस आला वाटतं.
अरे पाऊस आला, चला चला.
बाई, पाऊस आला. आता काय करायचं?
चल कशी घरात.
थोडं वेळ थांबायचं का?
हा चला.
निघा निघा इथून.
हा, हा, चाललो चाललो.
हा पाऊल टाकायचं नाही आपल्या घरात पुन्हा.
थांबा ना, चला हो, चला. हा, पोरगी टाकायला मग.